आमदार भास्कर जाधव भाषण पॉईंटर्स. आमच्या वरिष्ठाने नाव काढलं असे सांगतात. कोण हा वरिष्ठ? पक्षप्रमुखाबद्दल जे बोलले जात आहे त्याला उत्तर द्यायचं का नाही? ज्या पक्षाचे विश्वगुरू आहेत त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी असे बोलत असतील तर बरोबर नाही. घरभेदी यांनी संभ्रम निर्माण केला. मी काहीतरी मिळेल म्हणून लढत नाही. मंत्रिमंडळ विस्तार झाला त्यावेळी मला काहीतरी मिळायला हवे होते. मिळणे हा माझा हक्क होता. पक्ष फुटल्यानंतर कुणाला गटनेते करायला हवे होते. विधानसभेत कुणाचा आवाज आहे? मी बाकीच्याप्रमाणे माझ्या निष्ठेचे किस्से कुणालाही सांगत नाही, पण आज सांगायची वेळ आली आहे. सगळे गेले तरी चालतील, आपण दोघांनी राहायचं, असे uddhav thackeray यांची प्रतिक्रिया आली. आज भास्कर जाधव लढतोय तो पक्षप्रमुखाला दिलेल्या शब्दासाठी लढतोय. गद्दारापासून सावध करण्यासाठी हे पत्र आहे. मी माझ्या पोरासाठी काही करत नाही. त्यांचं कर्तृत्व आहे, तो पुढे जाईल. चिपळूणची जागा मी शरद पवारांकडून सोडवून घेऊ शकतो असा मी uddhav thackeray यांना देखील बोललो. ते ठीक आहे बोलले आहेत. माझ्या शिवसेनेवर आणि पक्षप्रमुखावर अन्याय झाला, त्यासाठी मी लढत आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत मी तुमची साथ सोडणार नाही. कालच्या बातम्या मीडिया का कुणी पेरल्या? शिवसेनेमध्ये माझ्या अनेक संधी हुकल्या, पण मी नाराज नाही.
बरेच दिवसांना आपण सगळी मंडळी एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र आलेलो आहोत. माझ्या काही सहकाऱ्यांना पप्या चव्हाण वगैरे हे जे काही जुने सहकारी वर्षानुवर्षाचे आहेत त्यांना आठवत असेल की या तालुक्याचा मी ज्या वेळेला तालुका प्रमुख होतो त्यावेळेला सर्वसाधारणपणे तालुक्यातली संघटना किमान महिन्यातून एकदा आम्ही एकत्रितपणे जमत होतो. एका बलाढ्य सत्ताधारी पक्षाच्या विरोधात लढा द्यायचा होता, कारण गावच्या ग्रामपंचायत सदस्यापासून देशाच्या पंतप्रधानापर्यंत काँग्रेस पक्षाचे सगळे पदाधिकारी होते आणि त्यातल्या त्यात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा हा एकच जिल्हा होता. त्या सगळ्या दोन्ही जिल्ह्यातले मिळून सगळ्यात महत्वाचे पदाधिकारी हे आपल्या चिपळूण तालुक्यामध्ये होते. म्हणजे दोन्ही जिल्हा काँग्रेस पक्ष ज्या वेळेला एकत्रित होता त्यावेळेला टीके शेटे नावाचे एक फार मोठे उच्च उत्तुंग अशा प्रकारचे व्यक्तिमत्व त्यावेळेला या दोन्ही जिल्ह्याचे एकत्रितपणे अध्यक्ष होते. त्यानंतर संपूर्ण काँग्रेस पक्षाची एकंदरीत त्यावेळची जर परंपरा तुम्ही पाहिली तर जिल्ह्याचे अध्यक्ष हे आपल्या चिपळूण तालुक्यातलेच असायचे.
खासदार जर तुम्ही बघितले तर जवळजवळ बहुतांशी खासदार हे आपल्या चिपळूण तालुक्यातूनच झाले. अशा प्रकारच्या एका बलाढ्य पक्षाबरोबर त्या काळामध्ये शिवसेनेचं अस्तित्व निर्माण करणं, शिवसेना उभी करणं, शिवसेना तर होती परंतु त्या शिवसेनेला प्रत्येक क्षेत्रामध्ये सत्तास्थानी घेऊन जाणं हे एक तालुका प्रमुख माझ्या म्हणून माझ्यासमोर खूप मोठं आव्हान होतं, माझी खूप मोठी जबाबदारी होती. आणि ती जबाबदारी पार पाडायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनीतीप्रमाणे आपले लोक हे सर्वांना तरबेज करायला हवे, हे सर्वांना जाणकार करायला हवे. लढाई जर लढायची असेल तर आपली ताकद कमी आहे, यश मिळवायचं असेल तर बुद्धी चातुर्य वापरलं पाहिजे, यश मिळवायचं असेल तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यवस्थितपणे डावपेच आखले पाहिजे आणि ते डावपेच यशस्वी केले पाहिजे आणि त्याचं मार्गदर्शन हे आपल्या सहकाऱ्यांना असलं पाहिजे. अशा प्रकारचा एक विचार मला वाटतं मी रचना करत असू, व्यूहरचना करून समोरच्या माणसाला कशा पद्धतीने शह द्यायचा याचं आम्ही नियोजन करत असू. की मी केवळ माझी निवडणूक बघत नाही, किंबहुना माझ्या निवडणुकीची काळजी मी कमी करतो आणि जे सहकारी आपल्याला मदत करतात, आपल्याला निवडून आणतात त्या वेळेला ती निवडणूक जिंकण्याकरता मी माझं पद बघत नाही, मी माझी पोझिशन बघत नाही, ती समोरच्या माणसाची निवडणूक कुठली आहे याचा मी विचार करत नाही. केवळ जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका नाही. आज सुरेश साळवी कदाचित इथं रामपूरचे आले नसतील, पकडायचे आहे, त्यांच्या पायाच्या दुखण्यामुळे कदाचित ते आले नसतील, आले त्यांना विचारा, त्यांची एक पोटनिवडणूक होती ग्रामपंचायतीची, मी पालकमंत्री होतो आणि पोटनिवडणुकीकरता मी प्रचाराला गेलो, मग माझ्यावर मुळे भाऊ खूप मोठी टीका झाली, काय पालकमंत्री ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीकरता प्रचारला आला, प्रश्न ग्रामपंचायत निवडणूक कुठली हा नव्हता, तर जो कोणी पोटनिवडणुकीला उभा राहणारा माझा सहकारी होता त्यानं मी आमदार व्हावं म्हणून सुद्धा त्यांनी खासदार खाल्लेले आहे, त्यामुळे त्याला सुद्धा निवडून आणणं माझी जबाबदारी आहे.
अशा पद्धतीने आपण सातत्यानं आपल्या सहकाऱ्यांच्या पाठीमागे कायम उभा राहिलो आणि प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी संघर्ष सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अंगावर घ्यावे लागले, अंगावर घ्यावे लागले. आणि या संघर्षामध्ये मगाशी विक्रांतनी सांगितल्याप्रमाणे पप्या वगैरे बाकीच्या सगळ्यांच्या भावना तेच आहेत. मी माझ्या सहकाऱ्यांना कधी पुढे करून मी कुठे मागं उभा राहत नाही. त्या वेळेपासून आजपर्यंत ज्या ज्या वेळेला संघर्ष करायची वेळ येते त्या त्या वेळेला भास्कर जाधव स्वतः मैदानामध्ये उभा असतो. स्वतः भाड्याचे तत्व म्हणून कधी लढत नाही, स्वतः उभा असतो. कधीही आपण मागे राहत नाही, आपल्या कुटुंबियाला मागे ठेवत नाही. माझे भाऊ बंध हे सगळे पुढे असतात, कधीही माझ्या पाठीमागे नसतात. आणि त्याचं चित्र तुम्ही सर्वांनी बघितलं, परवा बघितलं की नाही बघितलं? होतो ना मी रस्त्यावर उभा होतो ना, माझी सगळी मुलं बाळं सगळे रस्त्यावर उभे, माझे भाचे बिचे जावई बिवई सगळे होते ना, का तुम्हाला आम्ही पुढे करायला काय सांगितलं होतं? मग एवढं सगळं झाल्यानंतर आता मेळावा हा कशा करताय? विक्रांतनी अतिशय उत्तम प्रकारचं त्या ठिकाणी विवेचन केलं. खरंच माझे डोळे भरून आले, मी एकदम सदगदित झालो. मला खरं सांगायला गेलं तर विक्रांत हुंदके आवरत नव्हते, पण मी स्वतःला आवरलो, मी आवरलो. त्याच्यामध्ये आपल्या बापाबद्दल कोण काय बोलतोय त्याच्याकरता तर उभं राहायचंच, पण ते राहत असताना तू तुझ्या भाषेचा दर्जा सुद्धा जराही खालावू दिलाच नाही, जो तुझ्या बापाने कधी घालवला नाही. मित्रांनो, मी आक्रमक भाषण करतो, मी आक्रमक भाषण करतो. सगळे मला थोडासा रागीट समजतात, जहाज समजतात, पण माझ्या 40 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये माझ्या प्रतिस्पर्ध्याबद्दल, माझ्या विरोधकाबद्दल, विरोधी पक्षातल्या कुठल्याही लेकीबाळींबद्दल, सुनांबद्दल, आई बहिणीबद्दल, कधीही कोणाच्या मुलाबाळाबद्दल व्यक्तिगत पातळीवर जाऊन असला ते भाषेचा शब्द प्रयोग मी कधी केला हे कोणी सांगू शकणार नाही. कोणी सांगू शकणार नाही की भास्कर जाधवने कोणाच्या तरी लेकीबाळींबद्दल, सुनांबद्दल, बहिणींबद्दल अपशब्द वापरले, असं कधीही कोणी सांगू शकणार नाही. जरूर माझी भाषा आक्रमक आहे, पण त्या आक्रमकतेमध्ये सुद्धा माझ्या भाषेमध्ये कायम सभ्यता आहे, लक्षात ठेवा. जरूर माझे शब्द एखाद्याच्या वरवी बसतात आणि ते बसायला पाहिजे का नाही बसायला पाहिजे?
अहो तुम्हाला अभिमान वाटेल, अख्ख्या विदर्भ मराठवाड्यातलं नुसते फोन, साहेब आता शेवटचा योद्धा तुम्हीच राहिले हो, नका हो जाओ. अरे म्हटलं माझा बाजीप्रभू देशपांडे झाला तर, माझा तानुश्री मालुसरे झाला तर, मी त्यांना हेच सांगितलं, गमतीचा भाग होता. बाजीप्रभू देशपांड्यांचा इतिहास लिहिला गेला, मुरारबाजीचा इतिहास लिहिला गेला, संभाजी कावजीचा इतिहास लिहिला गेला, त्या ठिकाणी जीवा महाल्याचा इतिहास लिहिला गेला, तानाजी मालुसरेचा इतिहास लिहिला गेला. त्यामुळे मी तरी गमतीनं बोललो असतो, माझं तसं झालं तर या शिवसेनेकरता तसं माझं झालं तर मी माझं भाग्य समजेन की ते माझं सुदैव नाही, माझं भाग्य समजेन. आज इतिहास सांगतोय, पावन खिंडीत लढला बाजी म्हणून वाचला अवघा शिवाजी म्हणतात ना, पावन खिंडीत लढला. मरण हे प्रत्येकाला, पण ते असं मरण यावं प्रत्येकाला, योद्ध्याचं मरण यावं, निष्ठेचं मरण यावं, कोणाचाही विश्वासघात केल्याचं मरण येऊ नये अशी सर्वांची अपेक्षा असावी. आणि म्हणून तुम्हाला बोलवलं तर एवढ्या करताच बोलवलं की मी अनेक संघर्ष केले, पण एकालाही एक मिनिट सुद्धा आठ झाली की मी रात्रभर पोलीस स्टेशनमध्ये अडकून पडल्याची माझ्या इतिहासात नोंद नाही. माझे अपराधी सदस्य गेले, त्यांचा विश्वासघात कोणी केला ते मला चांगलं माहिती आहे, त्यांची नावं कोणी दिली ती मला माहिती आहे, त्यांच्या घरापर्यंत पोलीस कोणी नेऊन सोडले ते पण मला माहिती आहे. इथं आहे आमचा साबळे, दीपक साबळे, प्रकाश जाधव, दिलीप साबळे, प्रकाश जाधव, मोहन जाधव आहेत काय? मोहन जाधव कुठे आहे? मोहन जाधव तुमच्या घरापर्यंत कोणी माणसं नेऊन सोडली तुम्हाला माहिती आहेत ना? कोण नेऊन देत होता पोलीस स्टेशनला? येत्या भाजपवाले तर देतच होते, याचा विचार सुद्धा करायची गरज नाही मला. म्हणून या पिढी पाहिजे हे सगळ्यांना तुम्हाला एकत्र केलंय. मी तुम्हाला विनंती करतो की असेच एकजूट राहा, असेच पाठीशी उभे राहा. उद्याचा भविष्यकाळ हा उज्ज्वल आपला आणि आपलाच आहे, बाकीच्यांचा हिशेब चुकता होणार नाही, बाकीच्यांचा हिशेब चुकता होणार नाही. करायचं ना होणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आता 14 तारखेला उद्धव साहेब येत आहेत गुहागरला, सर्वांनी अशाच ताकदीने या. मला काय माहिती, तर बोलवा की हीच एवढी सभा झाली, आणखी काय सभा असते? बरोबर आहे का नाही प्रकाशराव? हो दादा, बरोबर आहे का नाही? झाली सभा. वर जाऊन बघा चारी बाजूला काय माणसं उभी आहेत, काय ऊन आहे, त्या झाडाबिडाखाली लांबून लांबून ऐकतात माणसं भाषण. आणि म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो, पाठीशी उभे राहा, कुठलाही मनामध्ये किंतु परंतु काही शिल्लक ठेवूच नका. आपल्याला पुन्हा एकदा उद्धव साहेबांचा जो विश्वासघात झालाय त्याचा बदला घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा उद्धव साहेबांचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे.
महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे. त्याच्याकरता फक्त एकच तुम्हाला तंत्र देऊ शकतो. उशाला साथ ठेवून जगता येत नाही, झोपता येत नाही म्हणून सांगितलंय. त्या अनुषंगाने एकच तुम्हाला इशारा देतो, कोणाच्या विरोधात नाही, गैरसमज करून घेऊ नका. जाता जाता सांगतो, जिसने साथ दिया उसको साथ दो, जिसने साथ दिया उसको साथ दो. ज्यांनी तुम्हाला साथ दिली त्याला साथ द्या. जिसने तुम्हें त्याग दिया, तुम्हाला अडीअडचणीच्या काळामध्ये, प्रसंगाच्या काळामध्ये, भानगडी कुठल्या युद्धाच्या काळामध्ये ज्यांनी तुम्हाला त्याग दिला म्हणजे दुर्लक्ष केलं, जिसने तुम्हें त्याग दिया उसे तुम भी त्याग दो, तुम भी त्याग दो. जय हिंद, जय महाराष्ट्र.